केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये विविध क्षेत्रासाठी भरीव तरतूद. आमदार कुटे. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतली बुलढाण्यात पत्रकार परिषद. 2047मध्ये देश कसा असावा याचा वेध घेऊन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला असून या अर्थसंकल्पामध्ये विविध क्षेत्रांसाठी भरीव तरतूद करण्यात आल्याची माहिती माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या अर्थसंकल्पामध्ये युवा, महिला व शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत माहिती देण्यासाठी आमदार डॉक्टर कुटे यांनी आज 29 जुलैला बुलढाणा येथील पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला विनोद वाघ, सिद्धार्थ शर्मा व सौ राठी यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या अर्थसंकल्पामध्ये भविष्यातील 2047चा देश कसा असावा याचा वेध घेऊनच विविध क्षेत्रामध्ये एक भरीव तरतूद आणि कोणतं क्षेत्र आपण पुढे नेलं पाहिजे जेणेकरून आपला देश आर्थिक महासत्ता होईल या एका विचारानं या अर्थसंकल्प वेगवेगळ्या सेक्टरमध्ये तरतुदी केलेल्या आहेत. मागचा अर्थसंकल्प हा 44 लाख कोटींचा होता, 48 लाख कोटींचा आहे. पण त्यामध्ये प्राधान्य जे आहे ते युवा, महिला, शेतकरी यांना प्राधान्य देऊन हा अर्थसंकल्प, मध्यम वर्ग यांना प्राधान्य देऊन हा अर्थसंकल्प सादर केला, जेणेकरून या क्षेत्रामध्ये मग रोजगाराच्या संधी आपल्याला कशा जास्त उपलब्ध होतील त्यासाठी जवळपास 2-2.5 लाख कोटी रुपये हे रोजगाराच्या संधीसाठी. आता नोकरी म्हटलं तर फक्त शासकीय नोकरी आपल्या डोळ्यासमोर येते, पण रोजगार निर्मिती करत असताना विविध सेक्टरमध्ये, विविध विभागांमध्ये हे रोजगाराचं प्रमाण वाढत असतं आणि म्हणून मोठी तरतूद आणि त्यामध्ये कौशल्य विकास असेल, विविध प्रकारचे सेक्टर्स असेल, या विविध माध्यमातून रोजगाराच्या स्टार्टअप असेल आणि मुद्रा लोन असेल, मुद्रा लोनची जी आहे 10 चे 20 लाख करण्याची हे केल्याने ज्या व्यावसायिकांनी मुद्रा लोन मागच्या वेळेस घेतलं असेल त्यांनी जर व्यवस्थित परतफेड केली त्याला 20 लाख हे बिन व्याजी आणि बिन तारणचं हे मुद्रा लोन आता दिलं जाणार आहे, जेणेकरून तो रोजगार निर्मिती करेल व रोजगार सुद्धा देईल. आणि अशा प्रकारे टार्गेट आहे की या 5 वर्षामध्ये 4 कोटी बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी विविध प्रकारचं नियोजन आणि त्यासाठी मोठी तरतूद हे युवांसाठी ठेवलेली आहे.
आणि त्यामध्ये मग स्टायपेंडचा विषय, बरेचसे विषय आपण यापूर्वी अर्थसंकल्पाचे आपण सगळे पत्रकार बंधू आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी ऐकले असेल, वाचलेली असेल की स्टायपेंड असेल, ज्यांना पहिल्या वेळेस जो नोकरीवर जातोय किंवा रोजगाराच्या याच्यावर जातोय त्याला एक महिन्याचं स्टायपेंड हे जे केंद्र सरकार देणार. आणि म्हणून युवा केंद्रित, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांचा आपण टॅक्सचे जे स्लॅब जे बघितले तर टॅक्समध्ये मोठा बेनिफिट, कारण मध्यमवर्गीय जो आहे तो टॅक्सचा खूप विचार करणारा वर्ग आहे की टॅक्स आपला किती लागतो, काय नाही, कमी असला तर किती आपला फायदा होतो, त्यामध्ये बचत किती होईल. आणि म्हणून मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा सुद्धा टॅक्सचे स्लॅब तयार करून हा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे. महिलांसाठी सुद्धा विविध प्रकारच्या योजना आणि मोठी तरतूद, आणि महिला सक्षम होतील तरच देश सक्षम होईल, तरच आपण आर्थिक महासत्ता होऊ, हे शब्द जे आहेत किंवा या प्रकारची मानसिकता ठेवून महिलांसाठी सुद्धा विविध योजना ठेवून मोठी तरतूद जी आहे हे महिलांच्या विकासासाठी. आणि मग उद्योग असतील तर ज्या छोटे छोटे उद्योग महिला चालवतात त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी इन्सेंटिव्ह देण्याचा कार्यक्रम असेल, अशा बचत गटांना पुढे नेण्याचा कार्यक्रम असेल, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम महिलांसाठी सुद्धा चालू केलेले आहेत.